नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त माहिती तुम्हाला लवकर लवकर पाहायला मिळेल. आजचा व्हिडिओचा मुख्य विषय आहे विविध देशांच्या चंद्रमोहिमा नेमक्या कोणत्या होत्या, चंद्रमोहीमचं नाव काय, अवकाश संस्थेचं नाव काय आणि कोणत्या देशाने ही मोहीम आखलेली होती, हे आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय आहे. आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चंद्रमोहीम चांद्रयान, अवकाश संस्था इस्रो, देश भारत. अपोलो नासा अवकाश संस्था आणि अमेरिका देशाने आयोजित केलेली होती. तिसरं आर्टिमिस नासा अमेरिका. चौथं लुना रो रोस्कोमोस रशिया. पाचवं चांग E C N S A अवकाश संस्था आणि चीन. सहावं स्मार्ट एक ई एस ए युरोपियन देश. सातवं हितेन जे ए एक्स ए जपान. आठवं कागुया जे ए एक्स ए जपान. नऊ बेरेशीट स्पेस सेल इस्राईल. दहावं राशीद U A E S A U A E. अकरावं के पी एल ओ करी दक्षिण कोरिया. अशा रीतीने आज आपण विविध देशांच्या चंद्रमोहिमा नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेतलेलं आहे. ही माहिती तलाठी भरती तसेच वनरक्षक भरती, शिक्षक भरती तसेच सरळ सेवा अंतर्गत अत्यंत महत्त्वाची माहिती आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगितलेलं आहे. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून अशीच इत्यंभूत माहिती स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना मिळावंच याच हेतूने आपण प्रसारित करत आहोत. धन्यवाद.